पेमदरा गावामधील कुंभार्डी आणि आणि हा रस्ता जोडण्याचं काम सुरू झालेलं आहे. पिढ्यानपिढ्यांचा हा प्रश्न होता रस्त्याचा, आज हे काम सुरू होतंय. काही महिला माझ्याबरोबर आहेत बोलण्यासाठी. काय वाटतंय, आज इथे रस्त्याचं काम सुरू होतंय, मग काय वाटतं तुम्हाला?
छान आहे. आता पहिलं कसं आहे, आम्हाला बऱ्याच पिढ्या पहिले रस्ताच नव्हता, आमचे लय हलवत होते, पोरं बाळं पडायचे. पण आता व्यवस्थित झालं, गटारं गुटारं व्यवस्थित झाले, छान झाला रस्ता, आम्हाला चालता येईल, हे होईल बुवा. नाही तर आमच्या पहिल्या मुलांना गाड्याच चालवता येत नव्हत्या, लहान लहान लेकरं चालत जायची रस्त्यावर, काही खड्डे बिड्डे. आता छान झालं, व्यवस्थित झालं आणि बरं वाटतं आता आम्हाला रस्त्याने.
या कुंभार्डी वस्तीतली एक कमीत कमी एकूण 55 ते 60 लोक सध्या इथं राहतात आणि येण्याजाण्यासाठी आता आम्ही लहानाचं मोठं झालो, आता माझं 45 वय चालू आहे, तर आम्ही पूर्ण जन्मल्यापासून हा रस्ता नव्हता, म्हणजे जवळजवळ 3 पिढ्या गेल्या माझ्यासमोर. आता ज्यावेळेस रस्ता टाकला, ज्यावेळेस आमचे गाडेकर सरपंच झाले, त्यांनी मनावर घेतलं, बाळासाहेब दाते उपसरपंच यांनी मनावर घेऊन याचं प्रकरण पुढं नेलं. त्याच्यानंतर मग सगळं निधी टाकला आणि स्वतः फिरून आणि काम करून घेतात ते, त्याच्यामुळे आमची चांगली सोय झाली आणि ग्रामपंचायती चांगलं काम करते, आमच्या वस्तीच्या लोकांनी चांगला सपोर्ट केला, त्यामुळे रस्त्याचं काम झालं आणि चालू आहे आणि लवकरात लवकर होईल. आता 2 दिवसाचं काम राहिले, लवकरात संपून जाईल. आणि या सर्वांचं मी धन्यवाद देतो की यांनी मनावर काम घेऊन चांगलं काम केलं आणि इथून पुढं बी असंच चांगलं काम करत राहू, ही शुभेच्छा.
आमच्या इथं ग्रामपंचायतीनं रस्ता तयार केलेला आहे, चांगलं आहे. आणि गाडेकर ज्येष्ठ सरपंच यांनी रस्ता तयार केलेला आहे, चांगलं झालं.
जुन्नर तालुक्यात सगळ्यात बदनाम झाली इथून मागं पेमदरा ग्रामपंचायत होती. खऱ्या अर्थानं भ्रष्टाचाराचे बरे ग्रामपंचायतीवरती आरोप झाले. तुम्ही सरपंच झाल्यापासून कामाचा धडाका चांगला चालू झाला आहे. ग्रामस्थांची प्रतिक्रिया घेतल्या आपण आता की त्यांनी तुमच्याबद्दल सांगितलं की चांगलं काम सुरू आहे. हा डांबरीचा रस्ता पिढ्यानपिढ्या रखडलेलं काम होतं, हा रस्त्याचं आज डांबरीकरण होतं आहे. काय वाटतंय, काय सांगाल, काय काम चाललेत गावात कसं?
खरं तर सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही सरपंचपदाचा पदभार स्वीकारला त्यावेळी अक्षरशः ग्रामपंचायत म्हणजे एक रिकामी थाळी आमच्या हातात आलेली होती. पण त्यामध्ये कसे बसे दिवस काढून म्हणजे आम्हाला अक्षरशः ज्यावेळी आम्हाला साधा रस्त्याला मुरम टाकणं किंवा एखाद्याला 5,000 रुपये जरी देणं तर ग्रामपंचायतमध्ये शिल्लक नव्हते. पण आम्ही बाहेर जाऊन कामं मागणी केली आणि आम्हाला सर्वांनी सहकार्य केलं. माजी आमदार अतुलदादा बेनके असेल, शरददादा सोनवणे असतील, त्याचप्रमाणे आशाताई बुचके असतील आणि अनेकही वरिष्ठ मंडळी जे असतील त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. पांडुरंग पवार साहेब असतील, त्यांनी सर्वांनी आम्हाला सहकार्य करून एक काम कुठेतरी आम्हाला करण्याची संधी भेटली. आणि आमची पण इच्छा होती, ज्यावेळी आम्ही कुंभार्डीमध्ये पहिल्यांदा किंवा गावामध्ये कुठं जर जायचं तर अशी परिस्थिती होती का वेळ अशी आमचं गाव तसं पाहायला गेलं तर जवळजवळ 15-20 वर्ष कामाच्या बाबतीत, विकासाच्या बाबतीत पाठीमागं होतं आणि त्यामुळे पहिल्यांदा टार्गेट हे होतं का जे मूलभूत सुविधा असतील लोकांना त्या पहिलं देणं गरजेचं होतं. त्यामुळे कुंभार्डीचा रस्ता अक्षरशः येण्यासारखा नव्हता. आता समाधान वाटतंय का ग्रामस्थांच्या यांच्यामुळं हे काम अतिशय सुंदररित्या मार्गी लागले.
कोणत्या योजनेतून हा रस्ता झाला, किती बजेट आहे आणि किती अंतर आहे?
हे बजेट काम ग्रामीण विकास मजबूतीकरण या अंतर्गत काम आहे आणि 15 लक्ष रुपये या कामासाठी मंजूर आहेत.
खरं तर आत्तापर्यंत ह्या कुंभार्डी वाडीमधले बरेचसे ग्रामस्थांनी ह्या रोडच्या व्यथा सांगितल्या. खऱ्या अर्थाने ह्या रोडवरती प्रत्येक 5 वर्षाला ज्यावेळेस इलेक्शन असेल त्यावेळेस इलेक्शनला उभे राहणारे उमेदवार यायचे, ह्या रोडची हमी द्यायची, परंतु प्रत्यक्षात काम करण्यासाठी सगळ्यांची कुचराई असायची, सगळे पाठीमागं राहायचे, परंतु आजपर्यंत ह्या रोडचं काम कुणी करण्याचा प्रयत्न केला नाही. ह्या रोडला कुठंतरी खड्डा पडला, एखादी ट्रॉली आणायची, तेवढा मुरुम टाकायचा, 10 ट्रॉल्याचे बिल काढायचं, हे अशाच पद्धतीनं चाललेलं होतं. ह्या वस्तीवरती कमीत कमी 50-55 कुटुंब राहतात. प्रत्येकाची जाण्या येण्याची ही गैरसोय असायची. आत्ताच सरपंच मॅडमनी सांगितलं की ग्रामपंचायतमध्ये त्यांना खाली ताळी हातात मिळाली. म्हणजे थोडक्यात सांगण्याचा उद्देश त्यांचा की ग्रामपंचायतमध्ये 1 रुपयासुद्धा शिल्लक नव्हता. परंतु आम्ही ठरवलं, ज्या समाजाने आम्हाला ग्रामपंचायतपर्यंत पाठवलेलं आहे त्या समाजाच्या व्यथा जाणून घेऊन त्या सर्व समाजाच्या व्यथा सोडवण्याचा खऱ्या अर्थाने आम्ही प्रयत्न केला आणि ह्या प्रयत्नामध्ये माननीय आमदार अतुलजी बेनके असतील, शरददादा सोनवणे असतील, आशाताई बुचके असतील, पांडुरंग पवारसाहेब असतील, आम्ही सगळ्यात अगोदर ह्या रोडचे सगळे ठराव चंद्रकांत दादांना दिले होते सर्किट हाऊसमध्ये जाऊन. त्यावेळेस माझ्यासोबत आमचे मुक्ताशेठ दाते होते, पाटीलभाऊ गाडेकर होते. आम्ही हे सगळे ठराव देऊन कुठंतरी अजितदादांच्या माध्यमातून जे जुन्नर तालुक्याला निधी मिळाला आणि त्या निधीमध्ये ह्या नॅशनल अहिल्यानगर ते कल्याण हायवेपासून तर कुंभार्डी वस्तीपर्यंत ह्या रोडचं काम ह्या माध्यमातून आम्हाला मिळालं. खऱ्या अर्थाने ग्रामपंचायत तर हे फक्त माध्यम असतं, पण खऱ्या अर्थाने जी गावची प्रजा असते, जी गावची रयत असते, जे गावचे ग्रामस्थ असतात त्यांना खऱ्या अर्थाने धन्यवाद असा द्यायचा असतो की त्यांना समजलं नेमकी कामं कोण करणार आहे आणि अशा पद्धतीनं त्यांनी आम्हाला त्या कुंभार्डी वार्डमधून बहुसंख्येने मतदान करून आम्हाला त्या ग्रामपंचायत ह्या माध्यमात पाठवलं आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आम्हाला ही कामं करण्याची संधी मिळाली. आणि हे खडीकरण तर झालेलंच आहे, परंतु अजून जर आम्हाला काही दिवस जर मिळाले तर आम्ही याचं डांबरीकरण किंवा काँक्रिटीकरणसुद्धा करण्याचा आमचा मानस आहे. परंतु नुसतं कुंभार्डी वार्डाचंच काम नाही, तर गावठाणामध्ये स्मशानभूमीचं काम असेल, काही केटीवेरचं कामं असतील, काही चिंचदरा येथे पुलाचं काम असेल, काही पालखी मार्गाचं काम असेल, अशी अत्यंत बरीचशी कामं आहेत. त्याच्यातून वैयक्तिक लाभाची पण कामं आहेत. असो, जास्त बोलण्यापेक्षा मला जी या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचे सर्वांचे आभार मानतो. सांगळे साहेब, खऱ्या अर्थाने आत्तापर्यंत तुम्ही प्रत्येक अन्याय असेल किंवा चांगली कामं असेल,
चा रस्ता अनेक वर्षाचा प्रलंबित प्रश्न खऱ्या अर्थाने गाडेकर सरपंचांच्या पाठ आणि त्याचप्रमाणे बाळासाहेब दाते यांचे उपसरपंच यांच्या पाठपुराव्यामुळं मुर्मीकरण याचं पूर्ण होत आहे. अतिशय सुंदर पद्धतीने मुर्मीकरण झालेलं आहे आणि अशी इच्छा बाळगतो की यापुढे डांबरी व्हावा आणि या अशी सरपंचाकडून आशा बाळगतो आणि सुंदर रस्ता झाल्याचं, अतिशय सुंदर पद्धतीने हा रस्ता करून घेतल्याचं, त्यांनी उभं राहून करून घेतल्याचा आनंद व्यक्त करतो.
आम्हाला शाळेत जायला रस्ता नव्हता. आम्ही शाळेतून येताना पावसाळ्यात पाणी असायचं रस्त्याला खूप. आम्हाला सायकल घेऊन जाता येत नव्हतं. रस्ता झाल्याबद्दल आम्हाला खूप आनंद होतो आहे. धन्यवाद.